बातमी आहे तळवडे येथील अनधिकृत असलेल्या स्पार्कल कॅन्डल कंपनीला लागलेल्या भीषण आगीची. शुक्रवार दिनांक आठ डिसेंबर रोजी दुपारी सव्वा तीनच्या सुमारास तळवडे येथील एका कंपनीला आग लागली आणि त्या आगीत सहा जणांचा मृत्यू झाला असून दहा व्यक्ती जखमी झाल्याची माहिती मिळाली. या दुर्घटनेमुळे संपूर्ण Pimpri Chinchwad शहर हादरून गेले होते. विशेष म्हणजे या कारखान्यांमध्ये संपूर्णपणे अनधिकृत कारभार सुरू होता, ज्याची Pimpri Chinchwad पोलीस व अग्निशामक दल त्याचबरोबर Pimpri Chinchwad महानगरपालिकेला भनकही नव्हती. या ठिकाणी कारखान्यात येण्या जाण्यासाठी एकच प्रवेशद्वार असल्यामुळे यामध्ये अडकलेल्या महिला कामगारांचा होरपळून मृत्यू झाला. त्यानंतर आता Pimpri Chinchwad पोलिसांनी तपासाचा वेग वाढवलाय. त्याचबरोबर अग्निशामक दलाचे अधिकाऱ्यांचे देखील घटनास्थळी ऑडिट सुरू आहे. Pimpri Chinchwad पोलीस आयुक्तालयाचे फॉरेन्सिक अधिकारी या ठिकाणी अधिक तपास घेत आहेत. तसेच या ठिकाणी काही सामाजिक कार्यकर्ते व मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी पोलिसांना यामध्ये लवकरात लवकर घटनेस जबाबदार असलेल्या दोषींना शोधून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी ही देखील मागणी केली आहे. नेमकी सध्या घटनास्थळी काय परिस्थिती आहे याचा ग्राउंड रिपोर्ट घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे व कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
काल तळवडे येथील ज्योतिबा नगरमधील ज्योतिबा मंदिर ह्याच्या मागे जी एम I D सीची जागा आहे या ठिकाणी एक दुर्दैवी घटना घडली होती. एका फटाक्याच्या कंपनीला जी बट आपण पाहिलं तर केकची जे बर्थडे कॅन्डल असतात त्याचे स्पार्कल कॅन्डल बनवणारी कंपनी जी होती ती अनधिकृत कंपनी जी होती त्याला आग लागली होती आणि या आगीमध्ये जवळपास सहा ते सात महिलांचा मृत्यू झाला होता. अनेक महिला या ठिकाणी जखमी झाले होते. पण आता त तळवडे एम I D सीमधील जी अनधिकृत फॅक्टरी ज्या ठिकाणी जो आग लागून स्फोट झाला होता आपण त्या त्या एरियामध्ये उभे आहोत आणि जर आपण हा सगळा आजूबाजूचा परिसर पाहिला तर या ठिकाणी छोटे मोठे जे आहे ते कारखाने उभे आहेत आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जी आहे ती आग लागली होती. आपण जर पाहिलं तर हीच ती कंपनी आहे ज्या ठिकाणी काल दुपारी तीन साडेतीनच्या सुमारास या ठिकाणी आग लागली होती आणि मोठ्या प्रमाणात ही आग वाढली होती. आणि जर आपण पाहिलं तर आत जवळपास पंधरा महिला अडकल्या होत्या, ज्याच्यातील सहा ते सात महिलांचा मृत्यू झाला होता. अनेक महिला यामध्ये जखमी झाले होते. त्यांना तत्काळ येथील जे स्थानिक लोक असतील, इथले पोलीस कर्मचारी असतील, त्यांनी तत्काळ त्यांना सरकारी दवाखान्यामध्ये हलवले आणि पुढील ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आगीने अधिक वेग धरला होता. Pimpri Chinchwad पोलीस आयुक्तालयाच्या सगळे पोलीस या ठिकाणी जमा झाले होते. त्याचबरोबर अग्निशमक दल मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित झाला होता. आगीवर नियंत्रण आणले. पण जर आपण पाहिलं तर ही जी जागा आहे, हा जो गोदाम आहे हा अनधिकृत असल्याचं समोर आलं आणि जर आपण पाहिलं तर Pimpri Chinchwad अग्निशमक दल आणि त्याचबरोबर Pimpri Chinchwad महानगरपालिका यांच्याकडे देखील या जागेची कुठलीही ऑफिशियल नोंद नव्हती आणि हा संपूर्ण जर आपण परिसर पाहिला तर या ठिकाणी सगळा अनधिकृत कारभार चालू होता. ब बर्थडेच्या केकवर जो आपण स्पार्कल कॅन्डल लावतो ती त्याचं या ठिकाणी उत्पादन होत होतं. मोठ्या संख्येने या ठिकाणी हे अनधिकृत काम सुरू होतं आणि अशातच जर आपण काल आपण जर पाहिलं तर या ठिकाणी प्राथमिक जी माहिती मिळत आहे या ठिकाणी हीट वाढल्यामुळं ही आग लागली होती. आपण जर हा संपूर्ण परिसर पाहिला तर या ठिकाणी कोणतेही व्हेंटिलेशन नाही आहे. हे सगळं अनधिकृत हा जो कारखाना होता या ठिकाणी लावण्यात आला होता. एक मोठा शटर आपण पाहू शकतो या ठिकाणी आहे, त्याच्याच बाजूला एकच खिडकी आहे, म्हणजे या ठिकाणी व्हेंटिलेशनला कोणतीही सोय नव्हती. आणि ज्यावेळेस ह्या आगीचा स्फोट झाला त्यावेळेस काही महिला कर्मचारी जे होते त्यात काम करत होते आणि तेवढ्यात तो शटर आत शटर बंद पडला आणि आत जे आहे आपण पाहू शकतो की त्यांचा होरपळून मृत्यू झाला होता. आता जर आपण पाहू शकतो की काल देखील ह्या ठिकाणी आयुक्त शेखर सिंह हे देखील या ठिकाणी आले होते, त्यांनी माहिती घेतली. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे देखील या ठिकाणी आले होते. अग्निशमक दलाचे काही प्रमुख अधिकारी या ठिकाणी येऊन गेले. आणि आता जर आपण ही समोरची दृश्य पाहिली तर Pimpri Chinchwad पोलीस आयुक्तालयातील जे फॉरेन्सिक डिपार्टमेंट आहे ते त्याचे अधिकारी या ठिकाणी जे आहे तपास सुरू करत आहे. आपण पाहिलं तर आगीचं अजूनही कारण अद्यापही स्पष्ट झालं नाही, पण जर प्राथमिक माहिती आपण पाहिली जी चर्चा सुरू आहे त्यांच्यानुसार या ठिकाणी जे आहे हीटमुळे आग लागल्याचं म्हटलं जातं. या ठिकाणी काही सॅम्पल जमा करण्याचं काम जे आहे Pimpri Chinchwad पोलीस आयुक्तालयाच्या फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडनं सुरू आहे आणि या ठिकाणी पुढील तपास सुरू होईल. सध्या जर आपण हा परिसर पाहिला तर पूर्णपणे सील करण्यात आलाय, मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलाय. आपण वेळोवेळी या ठिकाणी ह्या जागेचा आढावा घेत राहणार आहोत. तुर्तास या घटनेमुळे जे आहे Pimpri Chinchwad शहर जे आहे मोठ्या प्रमाणात हादरलेलं पाहायला मिळत आहे. याआधी देखील चिखली परिसरामध्ये अशाच पद्धतीने एका अनधिकृत भंगाराच्या गोदामाला आग लागली होती आणि त्यामध्ये देखील मोठे नुकसान झाले होते. आता या घटनेमुळे आता तरी जर आपण पाहिलं तर सर्वसामान्य नागरिकांमधून हीच एक हेच म्हणणं आहे की या अशा प्रकारच्या अनधिकृत जे गोदाम असतील या ठिकाणचे जे अनधिकृत जे काम सुरू आहे यावर तत्काळ पोलिसांनी नियंत्रण आणावे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर ही Pimpri Chinchwad शहरातील अत्यंत दुर्दैवी दुर्घटना मानली जाते आणि यावर मुख्यमंत्र्यांनी जे आहे ते शोक व्यक्त केला आहे आणि ह्या आगीमध्ये जे मृत महिला आहेत त्यांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयाची जी आहे आर्थिक मदत देण्याचा निर्णय जो आहे तो मुख्यमंत्री यांनी केला आहे. आणि त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर ही अतिशय दुर्दैवी घटना आहे, यावर मुख्यमंत्र्यांनी देखील स्वतः शोक व्यक्त केला आहे. तळवडे येथे जी आग लागली होती त्या घटनास्थळी आता मनसेचे काही कार्यकर्ते जमलेत, आपण त्यांचे म्हणणे जाणून घेणार आहोत. दादा, नेमकं काय सांगाल, या ठिकाणी काय घडलं होतं? तुम्ही आज या ठिकाणी पोलिसांना एक निवेदन देण्यासाठी आलात की भविष्यात अशी घटना घडू नये यासाठी, काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं आता एवढंच म्हणणं आहे की एवढी मोठी एम I D C आहे, पण ह्या एम I D सीमध्ये कितीतरी असंख्य कंपन्या आहेत, पण कंपन्यांमधून सेफ्टी म्हणजे सुरक्षेची काही काळजी घेतली जात नाही आहेत. आज ह्याच कंपनीचा विषय बघा, आज इथं निष्पाप लोकांचा जीव गेला आहे. बाहेर एक बोर्ड लागलाय, दाखवले दुसरं काम आणि आतमध्ये दुसरं काम चालतंय. असं कितीतरी कंपन्यांमध्ये असे कामं चालू आहेत. तर यावर प- लवकरात लवकर कठोर कारवाई झाली पाहिजे. कंपनी सेफ्टी ऑफिसर असतील किंवा शासनाने काही अशी अशी माणसं नेमली पाहिजे की ज्या कंपन्यांमध्ये खरंच रिस्क आहे आज बघा, या कंपनीमध्ये एकच दरवाजा आहे ज्या दरवाजातून बाहेर पडायला पण चान्स नाही. अशा वेळेस या महिलांचा जीव गेलाय. अशा ठिकाणी अतिशय कठोर कारवाई करून यांच्यावर शासनाने अशी माणसं पण नेमली गेली पाहिजे की जिथून सुरक्षेची पूर्ण हमी असेल तरच तिथं काम केलं गेलं पाहिजे, नसेल तर त्या कंपनीवर बंदी आणली पाहिजे फार फार, का त्यामुळेच अशा निष्पाप लोकांचा जीव वाचेल असं आमचं म्हणणं आहे.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे जो अनधिकृत कारखाना या ठिकाणी जे स्पार्कल कॅन्डल बनवण्याचं काम सुरू होतं, ह्याची कुठेही अग्निशमक दलाकडे तसेच Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या कोणत्याही विभागाकडे याची अधिकृत नोंद नव्हती. याकडे तुम्ही कसं पाहता आणि काल जर पाहिलं या ठिकाणी आग लागून सात महिलांचा मृत्यू झाला, याबद्दल काय सांगाल?
ह्या कंपनीमध्ये आता पाहिलं गेलं असतं तर कुठेही कसलीही नोंद नाही किंवा अग्निशामक दलाकडे नोंद नाही तुम्ही जे बोलले, पण तिथं कसले फायर ब्रिगेडचं काही काम केलेलं गेलं नाहीये, त्याच्यामुळं आज त्या महिलांचा जीव गेला. तर अशा ह्या सर्व इंडस्ट्रीमध्ये फायर ब्रिगेडच्या सर्व का अधिकाऱ्यांनी चौकशी करून जिथं जिथं ही इश्यू नाही आहे फायर ब्रिगेडचा, ह्या गोष्टी तिथं बसले गेले नसेल तर त्या कंपनीला लगेचच्या लगेच सील लावलं गेलं पाहिजे. तर जर असं जर काही जर कारवाई झाली तरच अशा निष्पाप लोकांचा जीव वाचेल.
तुम्ही जसं म्हटलं की तुम्ही पोलिसांना निवेदन द्यायला आलात की ह्याच्यात जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, लवकरात लवकर जर यांच्यावर कारवाई नाही झाली तर मनसेची पुढील भूमिका काय?
जर ह्या कंपनीत जी घटना घडली अशी जर घटना परत घडावं नाही यासाठी जर लवकर लवकर कारवाई केली नाही तर महाराष्ट्र सेना आपल्या पद्धतीने तीव्र आंदोलन करेल आणि अशा सर्व ज्या ज्या कंपनीमध्ये प्रॉब्लेम असेल त्यांना टाळे ठोकले जातील.
तळवडे येथे ही जी घटना घडली ती घटना घटनेच्या एक दीड महिना अगोदर साधारण तरी सप्टेंबर महिन्यामध्ये आम्ही पुणे कामगार आयुक्तांना एक महारा महाराष्ट्र नवनिर्माण सेना मराठी कामगार सेनाच्या वतीनं आम्ही एक पत्र दिलं होतं की अशा काही घटना घडतात तर त्यावरती आपला अंकुश असावा पाहिजे. जर त्या त्याच्यावरती कारवाई झाली असती तर आज कदाचित ही वेळ किंवा ह्या लोकांचे जीव हे वाचले असते.
तर नक्कीच आपण पाहू शकतो या ठिकाणी जे आहे Pimpri Chinchwad पोलीस आयुक्तालय असेल, अग्निशमक दल असेल, त्याचबरोबर Pimpri Chinchwad महानगरपालिका यांनी देखील अशा अनधिकृत एम I D सीमध्ये असणारे ह्या कारखान्यांवर लवकरात लवकर आपले ऑडिट करावे, या ठिकाणी पाहावे की अग्निशमक जे आहे विभागाची या ठिकाणी ऑडिट झालेली आहे का नाही आणि जे दोषी असतील त्यांवर तत्काळ कारवाई करण्यात यावी. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मनसेने देखील मागणी केली आहे की दोषींवर लवकरात लवकर या ठिकाणी कारवाई करण्यात यावी. कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.